महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
तुमच्याकडून अपेक्षा होत्या. मन दुखवून गेला, राजासारखा राजा मन हरवून गेला. भावपूर्ण श्रद्धांजली. हा दणका झालाय. व्यवस्थित राहा, वडिलांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवा, दुसरं काही लागणार नाही. देव शोधायचाय तर मायबापात शोधा. मी महाराज असून एक वाक्य सांगत असतो, तुम्ही आयुष्यात यशस्वी होत असताना देवावर जास्त विश्वास ठेवू नका. महाराज असून सांगायलो, नाही तर आता 10वी 12वीचे पेपर सुरू झाले की आमचे पोरं सोमेश्वर मंदिरात हे जोगाईला गुडघ्यावर जाते, जोगाईला गुडघ्यावर. मंगळवार आला गुडघ्यावर, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा तुला. सगळे पोरं आंबाबाईला आणि आंबाबाईला आणि मारुतीला, गावातल्या मारुतीला नवस करतेत. बजरंगबली आपला 10वीचा इंग्लिश काढून देणे, 11 नारळ 5 किलो पेढे माझ्याकडून. बजरंगबली म्हणजे English, what is mean by English? ते म्हणे बजरंगबली आपला इंग्लिश काढून देणे, 11 नारळ 5 किलो पेढे. बजरंगबली म्हणले डन. पोरग गेलं पेपरला बसलं, ह्याला आठवलं माझं आणि बजरंगबलीचं बोलणं झालंय. ह्यानं मारला मिस कॉल बजरंगबलीला. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. बजरंगबली गद्यासहित तिथं म्हणले बोला बजरंगबली सगळं व्यवस्थित आहे, ऑब्जेक्टिव्ह तेवढे हुडकून आणा. बजरंगबली म्हणले आपले 11 नारळ, okay okay done, no tension. आता देव आहे ना, देव काही करू शकतो. बजरंगबली म्हणले कुठं भेटल उत्तर, कुठं भेटल? ते म्हणे लायब्ररी. बजरंगबली नीट लायब्ररी कोण बघायला, डायरेक्ट स्वाहा म्हणून असे जाग्यावर बजरंगबली आले. आता आयुष्यात बजरंगबलीनं एकच परीक्षा दिली साहेब, एकच. लक्ष्मणाला लागली शक्ती आणि संजीवनी आणाय कोणाला पाठवलं? बजरंगबली गेले संजीवनी आणायला. इकडं बी तशीच तिकडं बी तशीच, ही न्यावी आणि लक्ष्मण गेले तर चुकीची नेली तर बजरंगबलीनं काय केलं? अय झोपले का तुम्ही? काय केलं? डोंगरच. हे सुग्रीव आपलं सुषेण वैद्य घ्या हुडकून, कोणती बरोबर आहे ती. बजरंगबली आले लायब्ररीत, इकडं बी रिकाम्या जागा, तिकडं बी रिकाम्या जागा, तिकडं बी रिकाम्या जागा. बजरंगबली म्हणले चुकलं आणि पोरग नापास झालं तर 11 नारळ आणि 5 किलो पेढे. काय केलं बजरंगबलीनं? लायब्ररीच.
नीट परीक्षा सेंटरवर घ्या 11 नारळ, 5 किलो पेढे, डन. असं आपल्यासोबत होऊ म्हणून बजरंगबलीच्या विश्वासावर बसायचं. कारण संभाजीराजांनी असं लिहिलं, जे दैववादी असतात ते नामर्द असतात आणि जे प्रयत्नवादी असतात ते मर्द असतात. मग आपला आपण ठरवा. संत तुकारामांनी असं लिहिलं, असाध्य ते होय साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणून अभ्यास करा, प्रचंड अभ्यास करा. त्या अभ्यासाच्या बळावर जग तुमच्या पायथ्याशी आहे, जग तुमच्या कवेत आहे, ते तुम्ही मिळवाल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. देव मानायचे तर आई वडिलांना देव माना, आई वडिलांसारखं मोठं दैवत नाही. बजरंगबलीला रोज पाणी घालायला आणि घरी आल्याच्या नंतर आई वडिलांना नीट बोलत नाहीत, तुमचा उपयोग नाही. आई वडिलांची प्रेरणा घ्या. तुम्ही सगळे रेकॉर्ड ठेवा, सगळे. म्हणजे आमच्या पोरांना क्रिकेटचं लय वेड असते, क्रिकेटचं लय वेड. आता ते सुरू आहेत ना मॅच बीच, पोरं एक्झाम बिक्झाम सोडून घ्या बस आजचा मॅच लय डेंजर आहे लय, आणि इतकं वेड आहे ते वर्ल्ड कप मी पाहत नाही बरं मॅच, 5 मिनिटात आवरतो. वर्ल्ड कप पाहिला का? वर्ल्ड कप धोनी आउट झाला पहा, धोनी. आणि जसा धोनी आउट झाला महाराष्ट्रात सगळ्या पोराचे स्टेटस, बाप गेला र बाप गेला. धोनी तुझा बाप आहे का? हाय का धोनी बाप? बाप गेला र बाप गेला. आणि धोनीला ज्यानं आउट केलं ते तसं सेम आउट झालं, सेम. आमचे पोरांनी स्टेटस ठेवले, जैशी करणी वैशी भरणी. बापाला आउट केल्यास असंच. माझ्या सगळ्या मित्रांना सांगणं आहे, म्हणजे आपलं कसं आहे, सिक्स मारतो धोनी, गालात हसते साक्षी वहिनी. सिक्स मारतो धोनी, गालात हसते साक्षी वहिनी, आणि फटाकडे अंबाजोगाईच्या प्रशांत नगरमध्ये. आता धोनीला अंबाजोगाईचं प्रशांत नगर माहित असेल का? बर ठीक आहे, तुमचं प्रेम आहे क्रिकेटवर, मान्य आहे. बेट्यांनो, धोनीनं किती धावा काढल्या, धोनीचं रेकॉर्ड काय, विराटचं रेकॉर्ड काय, सचिनचं रेकॉर्ड काय, हे नक्की लक्षात ठेवा. पण तुमच्या आयुष्याची मॅच टाय होऊ नये आणि तुमची विकेट जाऊ नये म्हणून तुमच्या बापानं या बांधावून त्या बांधावर आणि त्या बांधावून या बांधावर किती धावा काढल्यात त्या धावाचं रेकॉर्ड ठेवा. तुमच्या आयुष्याची मॅच तुम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाहीत, तुम्हाला यश मिळेल यामध्ये तीळ मात्र सुद्धा संशय नाही. आणि यश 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 म्हणजे काय? हार किंवा जीत होणे हा खरा निर्णय नव्हे.
हार किंवा जीत होणे हा खरा निर्णय नव्हे, जो दगा देईल त्याचा कट उधळला पाहिजे. आणि एक मुंगी साकडे घाली तिच्या देवाकडे, एक माझ्या हातून पर्वत सरकला पाहिजे, पर्वत सरकला पाहिजे. होत गेली निर्मिती तो तसतसा झाला निळा, होत गेली निर्मिती तो तसतसा झाला निळा, या नभाचा रंग आधी शुभ्र असला पाहिजे. आणि हेच भरकटणे उद्या होईल मग माझी दिशा. 7 वर्ष फिरलोय साहेब, 7 वर्ष महाराष्ट्रातले सगळे जिल्हे फिरून झालेत, सगळे एसटीनं लाल परीनं फिरलोय सगळे जिल्हे, काही टेन्शन. हेच भरकटणे उद्या होईल मग माझी दिशा, फक्त एकदा माझा तारा चमकला पाहिजे, फक्त एकदा माझा तारा चमकला पाहिजे. तो तारा प्रयत्नांनी, तो तारा हार्ड वर्किंगनी, तो तारा सातत्याने तुम्ही चमकवा, हीच आशा व्यक्त करतो. आणि समारोपाचा एक शेर 10वी 12वीच्या विद्यार्थ्यासाठी, आप्पांच्या या 20 वर्षाच्या प्रवासासाठी, उरलेल्या येणाऱ्या 120 वर्षाच्या प्रवासासाठी. किती किती? आणि मी आणखीन 50 वर्ष व्याख्यान करत फिरणार आहे. किती फिरल ना? मग तुम्हाला एवढं टेन्शन घ्यायला काय झालं? 50 तू येशील पण आम्ही असताल का नसताल? काय होत? हम साथ है, हम लढते रहेंगे. आप्पाच्या या जाधव कोचिंग क्लासेससाठी, मॅडमसाठी, म्हणजे असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या मागं एका महिलेचा हात असतो. मी असं नाही म्हणत, एका यशस्वी पुरुषाच्या हातात त्याच्या सोबतीनं एका महिलेचा हात असतो आणि तो हात आमच्या वहिनी आदरणीय देत आहेत. या आशावादाचा शेवटचा शेर, आपला आवडतीचा शेर आहे हा, की काही जीत बाकी है काही हार बाकी है. आप्पा 20 वर्ष झालेत, माझे व्याख्यान आत्ता सुरू झालेत, तुमचं ऐकायला आत्ता सुरू झाले, दहावीचे पोरं आत्ता मार्गाला लागलेत. हे आपली आत्ता सुरुवात आहे, लय यश नाही, आपण प्रत्येक वेळी सुरुवातच मानली पाहिजे. कहीं जीत बाकी है कहीं हार बाकी है, अभी तो मेरी जिंदगी का सार बाकी है. बघा, तुम्हाला अर्धच एवढं आवडलंय तर पूर्ण किती आवडलं. कहीं जीत बाकी है कहीं हार बाकी है, अभी तो जिंदगी का सार बाकी है. आता ते मागून संदीपनं फोन केला ते आईबापाच्या कविता घे म्हणून, पण आता थोडासा वेळ कमी आहे. फक्त एकच गोष्ट बापावरची सांगत असतो मी. आमच्या पोराचं दुखणं असं आहे, माझ्या बापानं माझ्यासाठी काहीच नाही केलं, माझ्या पप्पाने माझ्यासाठी काहीच नाही. सगळ्या पोरांना एक वाक्य, माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी काय केलं याचा विचार करून रडत बसण्यापेक्षा मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर माझ्या आई वडिलांसाठी काय करू शकतो याचा विचार करा.
हो, याचा विचार करा. मिशीवर ताव द्या, मांडीवर थाप द्या, स्वतःला मर्द म्हणून. नाही तर आई पप्पांनी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही, काहीच केलं नाही असं जर म्हणायचं असेल तर मोंड्यात जा, कृषी सेवा केंद्राहून रोगर विकत घ्या, रोगर प्या आणि पटकन मरा. तुमच्या तिरवीचं कीर्तन फुकट करतो. तुमचा जगून उपयोग आहे का? मायबाप आपल्यासाठी सर्व काही आहेत. कई जीत बाकी है, कई हार बाकी है, अभी तो मेरी जिंदगी का सार बाकी है, यहां से चला हूं मैं नई मंजिल की तरफ. मला आनंद एका गोष्टीचा आहे की व्हायरल झाल्याच्या नंतर माझं पहिलं व्याख्यान आप्पांनी अंबाजोगाईत ठेवलं. आप्पा, तुमचे हे उपकार, तुमची ही दिलेली संधीचं सोनं मी महाराष्ट्रभर करत फिरेल. तुम्ही मातृभूमीमध्ये बोलून हा सन्मान दिला त्याबद्दल प्रारंभी या ठिकाणी तुमचे आभार मी व्यक्त करतो. कि कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, अभी तो मेरी जिंदगी का सार बाकी है, यहां से चला हूं मैं नई मंजिल की तरफ.